आमचे तळेकर शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. माझ्यापेक्षा शेतकरी संघटनेच्या कविता त्यांना जास्त पाठ आहेत. त्यांची एकही कविता आज म्हटली नाही, कारण शेतकरी संघटनेच्या कविता एकदा सुरू झाल्या की मग लई धिंगाणा असतो. त्याच्यामुळे त्यांच्या कवितेला हातच घातला नाही, कारण आज विषय होता मायबाप. नाही तर शिक बाबा शिक, लढायला शिक, काटाकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, सांगा माझ्या बापांना नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा. अशा कविता जर घेतल्या एकदा तर सगळी शेतकरी संघटना तुमच्या समोर उभी राहते, कारण शरद जोशी आणि शेतकरी संघटनेच्या सगळ्या लोकांना त्या कविता पाठ होत्या. तो पार्टच आज इकडे घेतला नाही, बाजूला ठेवला, ते समोर बसलेले असताना सुद्धा नाही. आता शेवटची कविता घेऊयात आणि थांबूयात. पुन्हा आल्यानंतर बाकीच्या कविता म्हणूयात ना, त्यावेळेस वेगळा विषय असेल ना, त्यावेळेस मायबाप या विषयाचं बंधन नसणार. मग शेवटची कविता, हा, माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. दो जीवाची मायमही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ ताना एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचताने झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कशी बशी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढे काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलय पाखरू बिन वारशी उतान. आली सुधीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा माती तोंडात गेलेली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कशी बशी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढे काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलय पाखरू बिन वारशी उतान. आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा माती तोंडात गेलेली. बाळा तीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमध्ये मला घालून माईन डाल उचलली आधी, नाही अंगामध्ये बळ तरी माय तरारली. वल्ली कच्ची बाळातीन नदीमध्ये उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा.
माय झाली वसुदेव, सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पान्या, तुझ्या जन्माच्या येळाला बाळा नभत्या रे कण्या. कसं फुटावं रे दूध, कशी भरावं कंबर, पोट जगविल तव्हा कच्चे खाऊन उंबर, घोरपडीच्या मासानं येती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना. काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कहना. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीच खाऊन. मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं. बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं. बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं.